का बरं का तो दगड?
काय वाटी घेतलीस का?
हा, मला विचारून हात लावला की तू?
वाटी का घेतलीस?
मला विचारून लावला का हात?
वाटी का घेतलीस का तू?
हा, घेतली मी, मी आज घेतली.
इथनं इकडे यायचं नाही, इथनं इकडे यायचं नाही तो.
ए मग का हा माझ्याच आहे ओ बुचकरू नको म्हणते तुला, तुला बुचकरू नको नाही चापट चापट लावी.
कुणाला इचरून आलीस तू? कुणाला इचरून आमच्या घरात चाललीस? कुणाला इचरून चाललीस का आमच्या काठ्यावर? कुणाला इचरून चाललीस आमच्या? हा, चापट लावणारी
का बघा यांना म्हणलं दे फेकून कुठं बी, पण हे बाजूयात पडून दे.
येत नसते आपल्या इटा उस्तर, इटा उस्तर येत नसते.
आणि इटा एक नंबर आहे ते बघ कशा भाजलेली इटा.
बका बका झाला निमा सर हाफ झाला असा निमा राहिलाय.
हे ती तुला एक तर इट फुटकी दिसते का?
ते दुसरं कुठे गेलं तुमच्या बरोबरच?
असं रगील इटा आणली द्या, भाजलेल्या इटा आणली द्या, भाजलेल्या बघ हा फुटतोय बघ बरं.
इटा पटापट टाका की म्हणा त्यांना बी. होय ओ भाऊजी, यांच्या बरोबर दुसरं आलेलं ते इटा लावायला, ते कुठे गेलं?
हो काय कुठे घेऊन गेलं, पळून गेलं
इटा काढणार ते ड्रायव्हर.
ड्रायव्हर कुठे गेलं काय माहिती आता
तुम्हाला येतंय काय? तीनदा हात घालताय तिथं.
मला. काय
त्याने काढलं हे बाजून गेलं कुठं निघून
लगा बका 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 उतरू लाग.
कोण आपण
हां लागा थोडं, तुम्ही पण लागा उतरू.
नाही इथे बोटपीट चमतेली आपली
नाही, मी पण जास्त बघू पण येते का
थापीच्या इटा आहे त्या, आपल्याला नाही जमणार.
नाही, असं दोन दोन टाकतो की मी पण काय भेद.
अगं ये ये नाटक करते काय का?
सर बाजूला, तू बाजूला सर. तुला इटा उतराय नाही म्हणलं होतं मी, इटाच उतराय नाही हा, इटा उतराय नाही का म्हणलं होतं
ए काय काय येळवीड आला तुला,
तुला
आम्ही उतरणारच आहे.
तुला काय वाटतं?
बाजूला सर म्हणते इथं.
हा बाजूला सर म्हणजे हा मग तू बाजूला जाऊ नको.
इटाला येते काय आडवी? इटाला आडवी येते काय? काय म्हणते तुला?
पण मी तुला पण मी म्हणते
कोण
ए
मी.
तुला मी पूजा
पूजे
हा
म्हणते मी मग होती.
लांब हो, इसकार नको
मी इटा इटा उचकडून देत नाही.
काय आहे म्हणून म्हणून एकटं करू
इटा,
हा उचलू नको बरं तुझी मला सांगितलं मी.
बसायला लागलीस तू तिकडं. बसू नको म्हणजे तू आमच्या इटाला हात लावायचा नाही,
यांना लांब जायचं आहे.
मी हा
पैसा देऊन का लागलीस काय तू?
तुम्ही कोण आहे?
कर बरं नखरं.
घरात पण तशी रगील फणा करते, बाहेर पण तशी करते.
होय गं? हा? तिथं माझ्या इथं इथं नको.
मी फोडणारच इटा,
तुझा टकोरा फोडेल मी आज.
इटाच फोडणार मी.
तुला सर म्हणजे कळतं का?
हा तू ऐकते का मी ऐकते गं?
आणि तुझ्या बाला इटा फुटत आहे तुझ्या बाला
हा
जा तिकडे घरात.
का बरं जाऊ,
आपल्या बाजू.
का जा म्हणजे तिथं इटाला हात लावायचा तर पैसा देऊन टाकली नाही.
का बरं जाऊ? हा पैसे द्यायला काय मी आता काय सर बाजू
बाप्पा तिकडे जा की घरात हुंडायला, गप्पा मारायला लगेच खाली. तुला खाली जा म्हणते.
मा मारते काय मला? मला मारते काय?
हा? मला मारतीस काय?
हा उचकरू नको पण मी.
ए गप कर कडे, हो नाटक करू नको इथं.
कुच करू नको म्हणजे दणादण इटा इटा आणायचंच का?
हा तो का पैसे दिले तुम्ही?
अरे पाय द्यायचं माहित बी नाही, काय करू बी लागायचं माहित नाही हिला.
आम्ही भाऊ भाऊ कष्ट करतोय, जनावरांची चित्रावर राखतोय, पैसे कमवतोय, तू बसायची आता
नाटकं करते का दुसऱ्या जाऊन नुकसान करते या?
रगील झाड इट आणली द्या.
ते तिला जरा नुकसान करायचंय वा.
तुला कसं वाटतं?
अरे फोडू नको.
हा तुला काय वाटतं ग?
अरे
हा तुला धर नको मग मला कशाला धरती?
मला धरू नको बरं, तुला सांगते.
मी का तुला धर म्हणलं होतं का?
मला का बरं हाणतीस?
हा मग तू कशाला म्हणते मला?
कश पाय कश पाय हाणतीस?
हा नाही का पैसे दिले?
परदेश जायचं तिकडे, तुझं काय काम नाही. पैसा दिला नाही तिथं, पैसा दिला नाही.
नाही मी जातच नाही, मी जातच नाही, मी जातच नाही.
ताकदीच्या जीवावर इथं नखरं करू नको. ताकद आहे तुला काय वाटतं का? नुकसान करशील मग आमचं.
नुकसान करणार त्याशिवाय तुझी जिरत नाही.
आ, तुझी जिरवायची आम्हाला येत नाही काय?
हा मग मी तेच म्हणते, तू त्याशिवाय कळत नाही.
होय का?
माझ्या दगड वाटायची काढली का बरं काढली तो दगड?
काय?
हा, मला विचारून हात लावला का?
वाटी का घेतलीस का? वाटी का घेतलीस?
मला विचारून लावला का हात?
वाटी का घेतलीस का तू?
हा, घेतली मी, मी आज घेतली.
इथनं इकडे यायचं नाही, इथनं इकडे यायचं नाही तो.
ए मग का हा माझ्याच आहे आता सगळी.
कुणाला विचारून आलीस तू? कुणाला विचारून आलीस?
ओ कुचकरू नको म्हणते तुला, तुला कुचकरू नको नाही चापट चापट लावी.
कुणाला विचारून चाललीस का आमच्या काठ्यावर? कुणाला विचारून चाललीस आमच्या? हा, चापट लावणारी आणि मी चापट खाऊन घेते काय तुझी? चापट लावणारी ना आलीस तिथं. शहाणपणा तसला इथं आमच्यापाशी करायचा नाही. लय झालं तू सहन करून घ्यायचं.
शंपा नाही टाकी जीव मारून. नाही नाही जीव मारून टाकी.
तू मारशील की तावाना आली की दगडा घेऊन, दगडा घेऊन तावाना आली तर आम्हाला जीवच मारायला आलीस ना तू.
नाही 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 जीव मारून टाक. नाही नाही मी जीव तुला हाणलं का?
हा, तुला म्हणलं लाखाचा विचार केला तू.
तुला पहिल्यांदा हाणलं का मी? लागू दे, मेली तर मेली.
हा, मग तू बी मारजा,
हा
ए
मला काय सोसत नाही.
मेली तर मेली.
तू मारजा की मग.
हा तुम्हाला बोलले का मी?
ए तुझं काय काय हे काम आहे तुझी?
नाही नाही तुम्हाला बोलले का?
बोलले का म्हणजे? बोल की मग, बोल
बोलले का?
आम्ही पैसे देऊ.
भाऊजाईच्या हाताखालचं मांजर आहे तुम्ही.
नवऱ्याला.
मांजर नाही इथं
हा बोक आहे का मग? बोक आहे का?
कोंडा घरात, घरात कोंडा तिला, घरात कोंडा भाऊजी, तिचं घर आहे ना, कोंडा
यायचं नाही. आणि मी मी घर बांधलंय
हा, तुम्ही कसं डोंबल्याचं घर बांधलंय बे?
तिला घरात.
तुला इथं दिले खा गपचूप.
हा.
नाही नाही, चार पाच वर्षात तिनं बांधलं घर इथं येऊन.
हाय आमच्यावर दादागिरी करू नको,
नाही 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 तुम्ही
दादागिरी करते काय आमच्यावर?
आमच्यावर दादागिरी करायची.
शेट माणसं, तुमचा मला विचार करून सांगते मी मला.
हा
अशा तर कशाला म्हणते साहेब म्हणा, आम्ही साहेब आहे.
त्या पैसे देऊन तुला बांधलंय.
मग साहेबच आहे ते.
हा साहेब आहे आम्ही.
हा.
ए तिला भ्यायची नाही.
एवढ्या एवढ्या एका लोडनं भागत नाही आमचा.
माझा पैसा दाबलाय तो. आता पैसा दाबलाय माझा.
अजून चार लोड यायच्यात
ए दाबू दे.
हा, पैसा दाबलाय माझा.
आहे, चार यायच्यात आहे अजून.
आज तुला किती दाबलं?
हा, मी डोंबलं दाबलं.
तुझं लाख रुपये दाबलं.
होय, लाख रुपये दाबलं. का गं तुम्ही जाणून देत होता माझ्यापाशी पैसे पैसे नका द्या.
नाटकं करते इथं. पैसा तू दे की आम्हाला कमवून, मग इथं फोड इथं.
का बरं देऊ?
उगाच कालवा करते.
का बरं देऊ म्हणजे?
काय केलं का माझ्या तो पैसे द्यायला?
अ, तू इथं का बरं फोडणार?
हा?
देऊन टाकलीस का आम्हाला तू?
बोलायचं नाही, बोलायचं नाही, अजिबात बुकाला करायचं नाही.
देऊन टाकलीस का आम्हाला? तुला सांगते इथं इथला हात लावू नको.
अहो, साडी फाड नको. तुला काय वाटतं का?
हा, तुझे केस वडायचे का मला होय का?
साडी आणून देते काय तू?
हा, जरा जर केस वरती
ए अगं इथं फोडू नको.
तुला साडीला काय वाटतं?
अगं इथं फोडू नको, इटा इथं फोडू नको, इटा अजिबात इथं फोडू नको.
सोडता हिला म्हणता इटा फोडू नको. हा, सोडता इथं होय इटावर तिला. धरा तेवढी बायको ऐकू नका तुम्हाला,
सोडा बाई.
नाटक करू नको, नाटक करू
हा, सोडा सोडा.
बायको ऐकू नका.
नको.
धरा धर केस वरती या. खाया घालून टणाकलीस का काय माजलेले?
उद्या आमचं काम होऊ दे, उगा नाटक करू नको.
खाऊन वळू सुटलाय आमच्या अंगावर इथं. बिना आबरूची खाया घालून टणाकल्याने अंगावर इथं या. तू दगड हाण, हाण मला, मला, मला हाण.
तुला म्हणते कशाला?
हाण की मला.
तुला कसं म्हणते?
नाही, मला हाण.
हं? तुला कसं म्हणते?
पळतच येतोय, पळतच येतोय रेडा.
हं? रेडा तू काय काय मत माजलीस काय मला?
हा, इथं आमच्या इथं येऊ नकोस तू.
जा तुला म्हणलं कळत नाही का? अजिबात जायचं इथं फोडायला.
कसले दादागिरी करतीयस? पळतच येते, पळतच येते.
तू दादागिरी करते का?
हा,
गैर नवरा कुठे घेतला म्हणून दादागिरी करते माझ्यावर?
ए
आणि तुला घ्यायचं तर घे की मग मोठी.
हा?
हा, आमचं नुकसान करते का?
नाही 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 नाही. तो दीड मुठीत घेतलास.
आज घर ताब्यात घेऊन तुला वाटतं का तुला सगळं हा,
नाही नाही दीड तो मुठीत घेतलास. हा? कामाला लावते तरी नाही बोंबलत फिरते.
आज बोलाय
जेवण धरण कर.
अरे काय आहे करतोय तिला देगी का
उतारती माणसं माणसं निघून जातील, काला करू नको.
मी उतरून देत नाही, मी उतरून देत नाही। हा
हा
उतरून द्या. तिघ जण खंबीर आहे, नाच कराय नाही.
जा उतरून झाल्या बघू द्या तिला.
सोडा
त्या बातू
पळतच येते बे इथं,
सोडा म्हणते तुम्हाला।
तू येड्या करू नको. हा हा आम्ही उतरून
हा तुम्हाला तेवढी देत आहे।
पळतच येतोय पळतच.
घेणार नाही. त्यांना लांब जायचं आहे.
ताय ताय करून टकुरी बसली माझ्या ती, टकुरी बसली या.
राहू द्या, राहू इथं राहू द्या, मला काय घेणं नाही।
पंढरपुरात नाही टाकली द्या.
हा पंढरपूर ना दिलीत ना तर तुमचे पैसे काही कमी आहे काय?
दहा हजार भाडं दिले आहे सध्या.
हा देऊ द्या, मला काय घेणं नाही या।
सगळे टाकले द्या, काला करू नको.
मी हालत नसते।
आलं नसती म्हणजे ए त्यांना काय बोलायचं नाही अजिबात.
हा इथं उतरू नका इथं। हा इथंच उतरून देत नाही मी।
कशी
तुम्ही त्रास हो, तुम्हाला
हा
आम्ही आहे का आता?
काय आम्ही बोलू देत नाही तिला.
आम्ही आहे की
बघू तिला आमची आम्ही उतरू द्या त्यांना, उतरू देऊ इथं.
अजिबात तसं कुणाला बोलायचं नाही. कसे उतरत बघू. ताण लागली मला, पाणी लागली, ताण लागली.
तिला काय वाटतं आमच्या अंगावर तर त्यांच्या अंगावर जातील काय? होय का?
त्यांच्या अंगावर जायची माझी काय गरज आहे?
गरज काय म्हणजे उतरू नका म्हणत नाही.
माझी काय गरज आहे? मी काय येडी आहे का तुझ्याकडे? नाही नाही, तुझ्याकडे काय येडी आहे का मी पुण्य?
दादागिरी बोलायचं तुझा काय संबंध आहे? तुझा काय संबंध आहे त्यांना बोलायचा?
नाही नाही, तुझ्याकडे काय येडी आहे का पुण्य मी?
संबंध काय आहे तुझा?
हा
हा? बोलायचं काय संबंध आहे तुझा?
मग कुणाला बोलली मी? तुला थोबाड घेऊन बोलली का?
त्यांना त्यांना कशाला बोललीस तू?
नाही नाही, तुला थोबाड घेऊन बोलली का मी?
त्यांना बोलायचं नाही, आम्ही आणले पैसे देऊन त्यांना इथं.
हा मग ते ते मी का बघून घेऊ, तुला काय घेणं नाही?
काय बघून घेणार रे?
नाही नाही, ते मी बघून घेऊ।
जाय, स्वतः जाय त्यांच्यापाशी बोलाय.
हा हा तुला काय घेणं नाही?
इथं आमच्या दारात बोलायचं.
तुला काय घेणं नाही?
तुम्हाला बोलायचं नाही.
हा
आमच्या तसलं करायचं नाही इथं.
I I मामा उतरू नका इथं।
ऐ! तोंडा तुझ्या तोंड वळा. सारखं तोंड चालतंय
ओके, घाल, घाल तुझ्या।
ए त्याला करू नका रे अजिबात.
मटा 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 गावात जायचं म्हणलं का सारखी बोंबलतच येते या.
हो इकडे. पण माझ्याला भेज नाही आता. आपण सगळी इकडे असताना ही काय करणार आहे? मांजर आहे आता.
काय करणार आहे ना अंगावर जाऊन तेवढं येणार आहे ते. तेवढाच येतो वाढणे रावणे उड्या मारायला.
त्या बापाला तुझ्या बापाला घर बांधली तुम्ही.
पळतच येते दगडं घेऊन.
आज तिला ती एका दगडात ईट सुद्धा फुटली नाही. एवढी भारी ती आहे आपल्या आडी मला एक
सात आठ इटा फोडल्या तरी.
अहो तिला का पैशाची किंमत आहे का?
ती दगड टाक साईडला टाक. इथे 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 एक दगड आहे
येईल बाबा ते पळत अजून बघताय देत ना.
हे आहे की इथं
काय हाय तुम्हाला निष्ठून येते ती. तुम्ही हाय तुम्हाला लईच का दुसकं देते ती. काय दगडाच ह्यात नाही ते आता. हे टाका का कण तुकडा केला हो का हे.
इथं
हो का हो का
किती इथं फोडल्या त्या
ह्यात गेल्या काय इथं है ना.
पाच सात
आता भरपाई दे.
हो का दगड टाकले ते.
काय भरपाई द्यायला का तुम्ही काय पैसे देता का आम्हाला
सात आठ इटा फोडली त्या.
आम्ही
हो का दगड.
हा हा एवढ्या आता फोडले ते रात्री बघा किती इटं फोडते ते, ध्यानातच राहू
इथं पैसे दिला फुकट आणले त्याला का?
तुला रात्री दाराला बाहेर कडीच लावते.
द्या। हा रात्री किती इटं फोडते ते
कशी बाहेर येते बघते, कशी
तिला कुल
पुण्य ओळखतच बसतो आता।
बाहेर येते बघते मी तुला.
तुला कुलूप घालून कुडतो आता कुलूप.
हा ए, तुम्ही तर काय बसा कोबडा लावून हा
ए अजिबात बोलाय नाही.
हा? माझ्या नवऱ्याला जास्त आवाज नाही बोलायचा आहे.
नवऱ्याला कोबडा लावतोय।
आवाज करून माझ्या नवऱ्याला बोलायचं तुला सांगते एका भाषेत.
हा तुझ्या काय तुझ्या नवऱ्या काय इथं काय हे लागून गेला नाही हा?
तिला कोण घाल नाही म्हणजे
तुझ्या नवऱ्याने तुझ्या पुरतंच बघायचं, बायकोला बोलली तर मला बोलायचं काय गरज नाही।
तो बोलायचं नाही मग नवऱ्याला बोलल्यासारखं माझ्या नवऱ्याला.
हा काय मग काय बोलली मी?
धीर आहे, धीर आहे, धीर.
नाही काय बोलली तुझ्या?
हा?
काय तुझ्या नवऱ्याला बोलली सांग बाई?
काय बोलली काय करून चढवतेस आवाज हा?
हा हा मग बोंबलायच नाही तुझ्या नवऱ्याला म्हणते मी.
तो बी बोंबलायचं नाही आमच्या दारात धिंगाणा करायचं नाही.
हा नाही बोंबलत. हा नाही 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 तू अगं तूच माझ्या दारात उभा राहिली या.
तो जायचं जायचं तिकडं. तुझ्या का पप्पाच दार आहे का?
हा नाही नाही मग हे काय तुझ्या
मी राहणार अजून
ए पण मी ए ए हे कर
पप्पाचं
माझं केलंय.
तिला तिला
हा?
हा, हे बी केलंय आणि हे बी केलंय मी.
नाटक करून होय.